है की नाही? मग चिंतन फार महत्वाचं आहे. संत आपल्यातला विवेक जागृत करून चिंतन करण्याचा मार्ग देतात. कारण चिंतन जोपर्यंत आपल्या जीवनाच्या वाटेला मध्ये, आपल्या मनाच्या अवस्थेमध्ये निर्माण होत नाही, तोपर्यंत आपल्याला सत्कर्मावरचं पाऊल आपलं पडत नाही. आणि जोपर्यंत सत्कर्म आपल्याकडून ते आपलं कर्म परिवर्तित होत नाही सत्कर्मामध्ये, तोपर्यंत आपला प्रवास हा निरर्थक आहे. सत्कर्मावर ज्यावेळेस आपलं पाऊल आरूढ होईल कर्म करण्यासाठी, त्यावेळेस ते कर्म गिनतीमध्ये धरल्या जातं. ते कर्म आपलं बँक बॅलन्स म्हणून त्या ठिकाणी जमा होतं आणि त्याच्या त्या कर्माचा परिपाक, त्याचं फल आपल्याला परमेश्वर तिथं देतो. कर्म फळ कशातून मिळतंय आपल्याला? आपल्या कर्मातून. काय करील प्राणी कर्म बळीवंत. माणूस या ठिकाणी आल्यानंतर त्याला कर्म केल्याशिवाय सुखाट्या बसताच येत नाही. महात्मा बसवण्णा सुद्धा या ठिकाणी सांगतात, काय काय कवे कैलास, मेहनत करा, कष्ट करा, कर्म करा, सगळ्याशी चांगलं राहा, चांगलं बोला, सगळ्याला आपलंसं म्हणा. हे कर्म जे आहे की नाही, हे माणसाला या ठिकाणी परमपदाला नेण्यासाठी सगळ्यात मोठं साधन आहे. आणि ते साधन आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळत नाही त्याचा उपयोग कसा करायचा, त्याचा वापर कसा करायचा. त्यासाठी संतांची संगती, सद्गुरूच्या अमृतवाणीची सहवास, सत्संगाची संगती फार महत्वाची आहे. सातत्यानं सत्संग आपल्या जीवनात जर आपल्याला प्राप्त झाला ते मानवी जीवनाचा प्रवास हा परमपदाला शीघ्र आणि लवकर गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपलं क्षणाक्षणानं आयुष्य या ठिकाणी जात आहे. मग त्या क्षणाक्षणानं जाणाऱ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी विचार करा आणि संतांचे विचार, संतांचं सार या ठिकाणी आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करा आणि त्याला आपल्या कर्माला संतांच्या विचाराची जोड द्या, तरच आपलं कर्म या ठिकाणी पारमार्थिक आणि सत्कर्म या ठिकाणी होईल. असं कर्म सत्कर्मावर आरूढ झाल्यानंतर हळूहळू हळूहळू या ठिकाणी प्रवास करता करता शेवटी ती कर्म भक्तीमध्ये रूपांतरित होते. कशात होते?